हॅलो मंडळी, नमस्कार. मी निशा, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला जर तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला माहितीच आहे की आम्ही काल मळणी केडू करून घेतलेली. पण मळणी केल्यानंतर आम्ही आमच्या आदिवासीमध्ये कशी पूजा करतो ते आज तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि पूजेमध्ये काय काय सामान लागतं आणि कशा कशाची पूजा करतो आम्ही ते सगळं तुम्हाला मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघा, व्हिडिओ कंटिन्यू करा.
हे बघा, इथं ना मळणी केलेली आहे आम्ही आणि ज्वारीची पूजा करतोय. आणि त्याच्यासाठी लागणारे साहित्य आपण जे मळणीसाठी करतो ना ते साहित्य इथं ठेवावं लागतं. आणि ही दा याला दाती म्हणतात, ही दाती आहे आणि ही आकडी आहे बांबूपासून बनवलेली. इथं लागणारे साहित्य बांबूपासूनच असतं सगळे. आणि ही आपली रेग्युलरची झाडू आहे आणि हा तांब्या आहे. हा तांब्यामध्ये हे या फुलाचं मला काही नाव माहिती नाही, पण आमच्यामध्ये रोंग्याला म्हणतात याला, आदिवासी रोंग्याला म्हणतात याला. आणि आणि एक पालू आणि याला पण याचं नाव पण मला मराठीमध्ये माहित नाही, पण आम्हा आम्ही आदिवासी भाषेत
बिल्ले
बिली बिलीचं झाड आहे, हे बिलीचं पान आहे. आणि मराठीमधलं नाव मला काही माहिती नाहीये. आणि हे पान ना पूजेसाठी वापरतो आम्ही, जी इथं पूजा करतो ना त्याच्यासाठी वापरतो. रोंग्याला आहे याला जेव्हा आम्ही मळणी करतो ना तेव्हा मळणी करण्याच्या आधी किंवा नंतर सुद्धा आम्ही अस्तंपा देवावर जातो, रामरा शिखरावर किंवा आपला अस्तंभा शि शिखर आहे देवस्थान आदिवासींचा, तिथून हे हे आणतो. रोह्या रोंग्याला म्हणतात आम्ही याला, आणि ते इथं पूजेसाठी वापरतो. आणि असाच व्हिडिओ कंटिन्यू करा.
मला पण याच्याबद्दल एवढं काय पूर्ण ज्ञान नाही नाही आहे, पण जेवढं मी लहानपणापासून आतापर्यंत जेवढं बघितलं आहे तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे. जेवढं माझ्याने हो होते तर तेवढं सांगत आहे. बाकीच्या ज्या विधी असतात त्या विधी बाबा करून घेत आहे. आणि सोबतीला आहेत माकडं बसलेली. दादूला तर खूप मजा येत होती, शांत बघत होता मस्त. चला देवबाप्पा करा. त्याच्यानंतर टिळक झाला. आमच्या आदिवासी परंपरेमध्ये याचा खूप मोठा मान असतो. त्याच्यानंतर मला पण तिलक दिला गेला. आणि ही प्रथासुद्धा ना गावागावामध्ये आदिवासींचीच असेल का असेल पण वेगवेगळी असते, पण आमच्या इथे आम्ही अशी करतो. माझ्याने जेवढं होतं आहे तेवढं मी तुम्हाला सांगते. ह्याच्यामध्ये म्हणजे यासाठी ना कोंबडी आणि कोंबडा कापला जातो, पण नारळ असेल तर मग कोंबडी चालते. आणि आम्ही एक नारळ ठेवलं आहे तर फक्त कोंबडी कापणार आहे ते. आणि व्हिडिओ नीट बघा. मला तर कोणत्याही प्राण्याला हे करताना काही बघावं असं वाटत नाही, पण मी आता हे व्हिडिओ करायला दादाला सांगितलं होतं, पण एडिट करताना तर बघावं लागणार आहे. छोट्यातला छोटा प्राणी का असेना मला बघवत नाही. दिला जातो. जेवढा प्रसाद जेवढ्या लोकांनी खा खाल्लं तिचे.
असं म्हणतात की हे खरं नशिबान असतो माणूस. त्याच्यानंतर आम्ही पूजा करून घेतली. आणि ही पूजा जोडप्यानेच क जे जोडपं असतात त्या दोघांनी करायची असते. बाबा जसं सांगायचे, आधी फक्त मम्मी पप्पांना बघायचं तेवढं हे माहीत नव्हतं, पण आता संसार वेगळा झाल्यानंतर सगळं माहीत नसेल तर पण माहीत करून घ्यावं लागतं, नाही का? तिलक द्यायचा असतो. आपण मण मणी साठवून ठेवू शकत नाही. पूजा केल्यानंतर तोपर्यंत नेऊ शकत नाही, जोवर पूजा होत नाही तोवर. त्याच्यानंतर घरातली विधी जी होती ती घरात पण विधी असते. बीस तिलक द्यायला गेली बघा. ही घरातली विधी. व्हिडिओ कंटिन्यू करा.
बाकीचं पण खूप सारं हे होतं, पण आपला व्हिडिओ खूप मोठा होणार म्हणून ते थोडं मध्ये दाखवण्यापुरतंच ते दाखवत आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा प्लीज. आणि आमची जेवणाची तयारी.
तर हे बघा, आणि आपण सकाळी जी पूजा केली होती ना त्याची आता प्रसाद बनायला घेतली आम्ही. आणि सकाळी आई त्याच्या घरी बनवले होते. आणि आता संध्याकाळी संध्याकाळी सहा वाजले, भात भाकऱ्या वगैरे झाल्या माझ्या, थोड्याशा बाकी आहेत, पण तोवर भाजी शिजते. चला तर बघू मग भाजी आपली कशी बनते. मुलांसाठी आधी तर फक्त फ्राय केली आम्ही, नंतर फोडणी देऊ याची.
बाहेर भाजी शिजते तोवर आम्ही म्हणजे मी घरामध्ये भाकऱ्या बनवायला घेतल्या. आधी थोड्या बनवल्या होत्या, पण कसं असतं प्रसाद म्हटल्यावर भाकऱ्या थोड्या जास्त बनवायला लागतात, एक दोन टोपल्या भरून. पण आत्ता पूर्वीसारखं काय राहिलेलं नाही. माझ्या माहेरी आधी मी लग्नाआधी भाकऱ्या बनवायची अशा प्रसादामध्ये, तर दोन तीन टोपल्या भरायच्या असतात भाकऱ्याने. आणि भाजी तर एक मोठं पातेलं भरून करतात आणि सगळ्या आड्यापाड्यातील लोकांना बोलवून तो प्रसाद दिला जातो. त्याच्याने आपण जी मळणी केली ना त्याचं त्याच्यामध्ये हे होतं म्हणून काय तर आहे, मला तितकं हे माहीत नाही अजून. आणि नंतर बाहेर येऊन पटकन भाजी बनवून घेतली. आणि या प्रसादामध्ये ना आपण जी भाजी बनवतो ना ती घरात न्यायची नसते, बाहेरच्या बाहेर खायची असते. आणि आपण ही भाजी ना घरात पण नेऊ नाही शकत. आणि आणि हे जे उरलेलं सगळं हे साहित्य आहे ते बाहेरच ठेवावं लागतं. रात्री असेल किंवा दिवसा असेल ते बाहेरच असतं आणि बाहेरच्या बाहेर सगळं आवा आवरावं लागतं. आणि आधी तर आधी पप अबूच्या पप्पांनी भाजी हे केलं होतं, फ्राय केलं होतं, पण नंतर मला फोडणी द्यायला लावली. ते दुसऱ्या कामात गेले तर मी भाजी बनवून घेतली. माझ्यासोबत माझे देवर आहे.
ते मला कुठं बी मदत करतात. आणि मुलं पण इथंच बसलेले आहे बाजूमध्ये. आणि नंतर पटकन अशी भाजी बनवून घेतली मी. आणि भाजी बनवायच्या म्हणजे जेवण बनवायच्या तयारीला आम्ही बऱ्यापैकी चार पाचलाच लागलो होतो पण. आणि बाकीचं आवरायचं, सगळीकडे बघायचं, त्याच्यामुळे टाय काय टाईम होऊनच जातो. आणि हे आहे की माकडं मुलं, त्यांना सांभाळायचं, बाकीचं काम बघायची, हे करत आमचा म्हणजे दररोज जेवणाच्या वेळेने आम्हाला टाईम होऊनच जातो. पण काय हरकत नाही, दादा आहेच की आपल्यासोबत. हे माझे चुलत देवर आहे. सगळ्या कामात यांचा मला मदत म्हणजे यांची मदत असते मला. आणि बघत होते की वहिनी कशी भाजी बनवली म्हणून चेक करत होते, तरी बरं वाटतं कोणीतरी आहे असं म्हणून. आणि अभिचे पप्पा दुसऱ्या कामात होते तोवर आम्ही होतो, मुलं पण सोबत होती. आज थोडं वातावरण बदललेलं होतं, काही थंडी जास्त नव्हती आज. त्याच्यानंतर सगळे जेवायला बसले होते, त्यांना वाढून दिलं. आणि बाकीचे मेंबर जे आहे आपले त्याच्या हिशोबाने जेवण बनवलं, तितके मेंबर आले नाही आहे. दुसऱ्या कामामध्ये त्यांना आणं काही जमलं नाही. मग जेवढे आले त्यांना मी प्रसाद वाढून दिला, म्हणजे जेवण वाढून दिलं. आणि नंतर मी पण जेवण करून घेतलं सगळ्यांचं आवरून. आणि भाजी तर एक एकच नंबर बनली होती. हे होते माझ्यासोबत, तू एकटीच आहे म्हणून हे हळूहळू जेवत होते की काय. त्याच्यानंतर मस्त एन्जॉय करत आम्ही जेवण केलं. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये.